Gavchi Khabar News ने शिवसेना शिंदे गट कामगार सेनेचे तालुका प्रमुख प्रमोद शिर्के यांचा राजीनाम्याचा घेतलेला हा वृत्तांत. केमस्ट्रॉम सायन्स कंपनीमधील कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात प्रमोद शिर्के आंदोलन करीत असताना दुसरीकडे पक्षाचे तालुका प्रमुख कंपनीच्या बाजूने काम करीत असल्यानेच शिवसेना शिंदे गट कामगार सेनेचे तालुका प्रमुख जांभिवलीचे सरपंच प्रमोद शिर्के यांनी शिवसेना शिंदे गट कामगार सेनेचे तालुका प्रमुख पदाचा राजीनामा जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्याकडे पाठवून दिल्याने दोन तालुका प्रमुखांमधील वाद चव्हाट्यावर आला आहे. मात्र या नाराजीचा फटका आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर होण्याचे चित्र आहे. या कामगारांची नुकताच राष्ट्रवादीचे नेते तथा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला आहे. खालापूर तालुक्याच्या खोपोली पेण मार्गावर डोणवत हद्दीत केमस्ट्रॉम सायन्स कंपनीमधील कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात कामगार वर्गाचे कामगार सेनेचे तालुका प्रमुख जांभिवली ग्रामपंचायत सरपंच प्रमोद शिर्के यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. कंपनी गेट बाहेर बेमुदत संप पुकारून आंदोलन सुरू केलं आहे. 3 दिवस उलटून कंपनी प्रशासन दाद देत नसल्याने कामगारांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. हे चित्र एकीकडे असताना शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख यांच्याच डोणवत गावावर असणाऱ्या याच कंपनीमध्ये असणाऱ्या कंपनी व्यवस्थापन आणि मालक यांच्याशी तालुका प्रमुख संदेश पाटील यांचे चांगले संबंध असल्याने थेट कामगारांच्या समोरून तालुका प्रमुख आंदोलन करणाऱ्या कामगारांकडे दुर्लक्ष करून कंपनीत ये-जा करून आंदोलन कसे मोडीत निघेल याची व्यूहरचना करीत असल्याचे कामगार वर्गाचे म्हणणे आहे. संदेश पाटील यांनी आंदोलन करणाऱ्या कामगारांना पाठिंबाही दिला नसून कामगारांसमोर ते उघडपणे कंपनीची बाजू घेत असल्याचा आरोप करीत शिवसेना पक्ष आम्हाला न्याय तरी कसा देणार अशी भूमिका शिवसेना कामगार सेनेचे तालुका प्रमुख प्रमोद शिर्के यांनी घेतले असून पक्षाचे मी प्रामाणिकपणे कामगार क्षेत्रात काम करतो. मला शिवसेना पक्षाकडून मोठी आशा होती. राज्यात सत्ता असताना मी जर कामगारांना न्याय नाही देऊ शकलो याची खंत मनात आहे. आता माघार घेणार नाही असेही शिर्के यांनी सांगितले आहे.
गेले काही वर्ष मी कामगारांसाठीच काम करत आहे आणि हे काम करत असताना मला कुठे कधी अडथळा अडला नाही स्थानिक लेवलला. परंतु आता काही 1-2 वर्षापासून मी एक कंपनीचा लढा सुरू आहे माझा. समजा कॅम्प्रॉन सायन्सची कंपनी आहे, तिथे कामगारांना घेऊन मी आता एक 4 दिवसापासून लढा देत आहे. तिथे आम्ही एक आंदोलन केलं आहे. तिथले आंदोलनात आम्हाला बऱ्याच स्थानिक कार्यकर्त्यांचा आणि सर्व पक्षांचा पाठिंबा आहे. परंतु हे चालू असताना काही स्थानिक पदाधिकारी जे माझ्या सोबतीला खांदा लावून असतात, तेच जर कंपनीच्या पाठीमागे राहत असतील तर ते मला खूप त्रासदायक वाटत आहे. त्याच्यामुळे मी फक्त कामगार सेना तालुका प्रमुख पदाचा राजीनामा दिला. पक्ष म्हणून मी माझ्या पक्षासोबत आहे, यामध्ये मला आमदार साहेबांचा काही त्रास नाही आहे. परंतु जर मी ज्या पदासाठी नेमणूक माझी झालेली आहे. त्या पदावरून जर मी कोणाला न्याय देऊ शकलो नाही तर त्या पदाचा मला काही फायदा नाही, म्हणून मी कामगार सेना पदाचा राजीनामा दिला आहे. त्या व्यतिरिक्त मला काम करण्यासाठी माझी ग्रामपंचायत, पक्षाचं जे माझ्या गावामध्ये स्थान आहे ते मी वाढवत राहील. त्याच्यानंतर कामगारांसाठी जे काम करायला पाहिजे ते मी इतर युनियनतर्फे नेहमी करत राहणार, ते माझं ध्येय तसंच राहील. पण पक्षामध्ये थोडंसं अडथळा काही स्थानिक लेवलला येतोय, त्यामुळे फक्त मी कामगार सेना पदाचा राजीनामा दिला आहे. त्याच्यावर मी ठाम आहे. नाही, राजीनामा मागे घेण्याचा तर संबंध येत नाही. राजीनामा दिला दिला, कामगारांसाठी मी सदैव काम करत राहील. तो माझं ध्येय आणि माझं कर्मच आहे ते की सदैव कामगारांसोबत राहणं आणि त्या पलीकडे जाऊन मी परत विचार करेन, परंतु राजीनामा परत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.